नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण आहोत ठाण्यातील कोपरीगाव या भागातील आणि इथे एक दुःखद बातमी घडलेली आहे. दुःखद बातमी तर आहेच, परंतु येथील जे गावकरी आहेत यांच्या नावाने एक सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखी आज आज ही गोष्ट घडलेली आहे. यांच्या घरातील एक आजीबाई, ज्यांचं वय एकशे चौदा वय आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील ही आजी सर्वात वयाने मोठी असलेली आजी, तिचं आज निधन झालेलं आहे, देवाज्ञा झालेली आहे. संपूर्ण गावकरी आणि त्यांचे परिवार आहे. आज आपण पाहता पाहतात की त्या आजीनी पाच पिढ्या बघितल्यात आणि ह्या पाच पिढ्यामधील एक दोन तीन असा युवक पण आहेत त्यांच्यामधले, त्यांचे नातवंड आहेत, पंजोबा आहेत, त्यांचे भावंड आहेत, ही सर्व मंडळी आहेत. महाराष्ट्राची ही एक दुःखद घटना आहे की संपूर्ण महाराष्ट्रातली वयानी मोठी असलेली म्हणजे एकशे चौदा वय असलेली विठाबाई दामोदर पाटील, राहणार कोपरीगाव, या आज निधन झालेलं. आपण जाणून घेऊया त्यांच्याच घरातील काही मंडळी आहेत, कशा होत्या आजीबाई. काय सांगाल दिलीप दादा, काय सांगाल, कशा होत्या आजीबाई, काय त्यांचं वागणं होतं, कसं होतं?
आमची आई म्हणजे आज एकशे चौदा वर्षापर्यंत म्हणजे एकशे तेरा वर्षाप्रमाणे तिची मेमरीसुद्धा स्ट्रॉंग होती आणि एक कोणी गेलं त्याला बरोबर ओळख होती आणि आयुष्यभर त्यांनी काबाडा कष्ट करून आम्हाला वाढवलं आणि आज आम्हाला जे मोठं केलं, आज आम्हाला आमचा जो नावलौकिक आहे तो आमच्या आईमुळे आहे.
पुढे
आईने आम्हाला आमच्या सगळ्या घराण्यावर चांगले संस्कार केले आणि त्याची ती आज ही पावती आहे असं मी समजतो.
आपल्यासोबत काही तरुण मंडळी पण आहेत ज्यांनी आजीबाईंना बघितले, त्यांचं वय एकशे चौदा, कोणतंही व्यसन नाही, कोणतंही काही नाही, एक एक म्हणजे सुपारीचा खंडही त्यांनी चावला नाही. अशा आजीबाईंच्या ह्याच्यामध्ये हे वावरलेली मंडळी आहेत. आपण जाणून घेऊया. रोशन, रोशन काय सांगशील, कशा आजीबाई होत्या?
मी अगदी लहानाचा मोठा मी याच घरात झालो. मी पाहिले आजीला अगोदरपासून अगदी न्यायप्रविष्ट किंवा सुसंस्कार घडवणं आणि हे सगळे जे काका वगैरे आहेत यांना मी लहानपणापासून बघतो, सगळ्यांवर चांगले अगदी संस्कार घडवून आणून सगळ्यांसाठी मदतीला कायम धावणारी आजी, की बाबा एखाद्याला गरज आहे त्याच्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे, त्याला मदत केलं पाहिजे, असा तिचा स्वभाव होता. कधीही जा, काही असलं, कुठलाही प्रोग्राम असेल, काही असेल, त्यावेळेस म्हणजे अगदी जवळच्या नात्याने एकदम प्रत्येक व्यक्तीला जवळ घेणारी, हक्काने आवाज देणारी अशी आजी होती. आज तिला तिच्या जाण्याने अगदी कुटुंबाचं नाही तर गावातल्या प्रत्येक घराघरात शोकाकुल वातावरण निर्माण झालेलं आहे. अशी आमची आजी खूप गोड आणि स्मितभाषी होती. माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
आम्ही Maha eighty three daily न्यूजमध्ये दोन हजार चोवीसमध्ये आजीचं शेवटचं मतदान आम्ही दाखवलं होतं. ती हिरिहिरीने प्रत्येक मतदानाला खाली यायची, म्हणजे पाच म मजले उतरून त्यांची ही जी भावंड आहेत, लेकरं आहेत, त्यांची नातवंड आहेत, ती स्वतः खालती घेऊन यायची. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांचा व्यवहार होता, त्यांचं हे आपलं जेवण कसं होतं, काय होतं?
तिचं जेवण म्हणजे म्हणाल तर ती तेवढंच तिचं लिमिटेड ठरलेलं आहे, मी एवढंच खाणार, या टायमालाच खाणार, वरचं काही खाणार नाही ती. प्रत्येकाची शार्प मेमरी. तर मी माझं सांगतो उदाहरण, मी सकाळी तिला जर विचारेन कामावर निघालो नाही, संध्याकाळी अरे तुम्हाला हाक का नाही मारली सुजय, एवढी ती शार्प मेमरी होती. तिला प्रत्येक माणसाने हाक मारली आवडायची, नाही मारलं तर ती राग तेवढ्या धाकाने ती रागवणारी होती आमच्यावर प्रत्येकावर.
आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे प्रशांत पाटील आहेत, जे एकनाथ शिंदे साहेबांचे निकटवर्ती आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की त्यांचं मतदानाचं आणि राजकारणाचं कसा संबंध होता आजीबाईंचा.
अं, तिने शेव मागच्या वर्षीसुद्धा म्हणजे एकशे तेराव्या वर्षीसुद्धा मतदान केलं आणि ती हिरिरीने भाग घ्यायची मतदानामध्ये. आणि मुख्य म्हणजे तिच्या हाताचे पण दोन फ्रॅक्चर, दोन्ही हाताचे दोन दोन फ्रॅक्चर, दोन्ही पायाचे दोन फ्रॅक्चर असताना पण ती चालत जायची. हे तिचं वैशिष्ट्य होतं. म्हणजे ती एवढी.
आपण पाहिलं की महाराष्ट्रातील ही पहिली आजीबाई होती जी एकशे चौदा वर्षाची आजीबाई होती. महाराष्ट्र शासनाला, ठाणे महानगरपालिकेला आमचं या Maha eighty three daily न्यूजकडनं हीच प्रार्थना आहे की आजीबाईचं जे नाव आहे ते सोनेरी अक्षरात या ठाणे महानगरपालिकेने आणि महाराष्ट्र प्रशासनाने लिहून द्यावं आणि या आजीबाईचा मरणोत्तर तिला एक गौरव पुरस्कार द्यावा, अशी आम्ही Maha eighty three daily न्यूजकडून आणि या कोपरी गावकऱ्यांच्या वतीने करत आहोत. धन्यवाद.